बाब अतिशय डोळे दिपवणारा असा हा सोहळा. या सोहळ्याला आदरणीय कर्मवीर आमदार संजीवभाई गायकवाड यांच्या प्रयत्नातून हा जो भवन निर्मितीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे, बहुअंगाने मानव कल्याणार्थ ठरलेल्या आदरणीय डॉक्टर तेजरावजी नरवाडे साहेब यांना विनंती करतो की आपण विचारमंचावरती यावं. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये छत्रपती भवन होत आहे, शिक्षक भवन होत आहे. ज्या मातेने आपल्याला हिंदवी स्वराज्याची, एकदेशीय स्वराज्याची निर्मितीसाठी प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊमाचं वंदन करणं हे आपलं आद्य कर्तव्य.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. सर्वांनी जिजाऊ वंदनेसाठी हात जोडायचे आहे, होणार आहे.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तताही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुम्ही, जसा संविधानी भरी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही, तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाच्याच पायी, खरा धर्म आता शिवाच्याच पायी, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आदरणीय डॉक्टर तेजरावजी नरवाडे साहेबांना विनंती करतो की आपण विचार मंचावरती यावं. या पुढच्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत.